मित्रांनो नमस्कार. Kailas Borkar official channel victory with ash victory with ॲशमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये विक्ट्री विथ ॲशमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करा कसं करायचं याच्यावर आपण थोडंसं चर्चा करू, माहिती घेऊ. ती प्रक्रिया आपला कशी करायची. अनेक लोकांचे मला कॉल्स, फोन आले, मॅसेज आले, त्याच्यामुळे हा तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा काय करायचं, सर्वात महत्त्वाचं, जे आपले सिनियर आहेत किंवा ज्या आपल्या टीममध्ये होते ऑनपेसिव्हच्या तीन मेंबर्स, त्यांच्याकडून पहिल्यांदा तर लिंक घ्यायची. ती लिंक आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला विक्ट्री विथ ॲशमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा एक फॉर्म फिलअप करावा लागेल. त्याच्यामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचं आहे की तिथे त्या पेजमध्ये काय आहे पहिल्यांदा की your R invite bye, म्हणजे ज्यांची लिंक तुम्ही घेतली असेल त्याचं तिथं नाव असेल. त्याच्यानंतरचा खालचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये फर्स्ट नेम लास्ट नेम आहे. आता अनेक लोकांनी म्हटलेलं आहे की बा आपण कोणतं फर्स्ट नेम कोणता टाकायचं की लास्ट नेम टाकायचं कोणता. तुमच्या माहितीसाठी मित्रांनो काही पॅन काही हे सांगण्याची गरज नाही की जो आधार कार्ड जे आपण I D proof जोडणार आहोत के वाय सीमध्ये, त्याच्यामध्ये जो नाव असेल पहिला तो नाव टाकायचं आणि आडनाव टाकायचं. मित्रांनो तुम्हाला काही याच्यामध्ये कन्फ्युजन नाही, कन्फ्युजन स्वतःच कन्फ्युजन होऊन घ्यायचं नाही. म्हणून फ जसं फॉर एक्झाम्पल माझं नाव कैलास बोरकर आहे, आधार कार्डवरही पण कैलास बोरकरच आहे, तर प फर्स्ट नेम टाकणार कैलास बोरकर, फॉर एक्झाम्पलसाठी सांगतो मित्रांनो, आणि दुसरं लास्ट नेम टाकणार बोरकर. आता ईमेल I डीचा नंबर, त्याच्यानंतरचा एक पॉईंट येतो email I D. Email I D कोणती टाकायची, तर ईमेल I D valid आहे, जी ऑनपेसिव्हला जोडलेली होती की तुम्हाला जी असणार आहे ती ती व्हॅलिड ईमेल I D तुम्हाला टाकावं लागेल मित्रांनो. त्याच्यामध्ये ती ईमेल I D जर व्यवस्थित गुड लिहिलेलं राहते, त्याच्यामध्ये ग्रीन टिकमध्ये ग्रीन टिक येते. त्याच्यानंतर पासवर्ड येते मॅडम मित्रांनो. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही पासवर्ड हा कुणाला सांगायचा नसतो, आपला पासवर्ड आपल्याकडेच असलं पाहिजे. म्हणून स्ट्रॉंग पासवर्ड असला पाहिजे, कोणी आपली लिंक हे ओपन नाही झालं पाहिजे, ओपन नाही केलं पाहिजे, आपली स्वतःची साईट किंवा स्वतःची लॉग इन I D कोणाकडेच देऊ नये, म्हणून स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही मित्रांनो कंट्री सिलेक्ट करा. कंट्रीमध्ये तिथे लिहू शकता किंवा त्याच्यामध्ये सर्च पण सर्च पण करू शकता किंवा मग स्वतः लिहू शकता मॅडम मित्रांनो. तर I N D लिहिलं तरी कंट्री नेम आपला भारत भारत येतो. त्याच्यानंतर तुमचा जो व्हॅलिड नंबर आहे, जो ऑनपेसिव्ह ओ एसला दिलं होतं, तो व्हॅलिड नंबर टाकायचा किंवा अदर पण टाकू शकतो, हे तुमच्या मर्जीवर राहील, पण तुमचा असलं पाहिजे फोन नंबर.
त्याच्यानंतरचं मित्रांनो एक लक्षात येते की त्याच्यानंतर खाली छोट्याशा याच्यामध्ये लिहिलं I agree to the code of conduct, त्याच्यामध्ये छोटासा बॉक्स त्याला टिक करायचं मित्रांनो. त्याच्यानंतर करायचं तिथे जॉईन नाव करायचं म्हणून मित्रांनो. जॉईन नाव झालं की तुम्हाला एक लगेच तुम्हाला एक ईमेल येईल. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक गोष्ट हे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला तुम्हाला विक्टरी विथ हॅशमध्ये कसं एंटर करायचं अप टू बॉटमपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी या मराठी चॅ मराठी चॅनलवर मिळतील. तर तुम्हाला मेल येईल मित्रांनो. मेल आल्यानंतर तिथे ॲक्टिव्ह माय अकाउंट राहील, त्याच्यामध्ये अधिकृतरित्या कंपनीची मेल आहे, मेल मेल पाठवते, त्याच्यामधून रजिस्ट्रेशन केल्यामुळे येते तुम्हाला. जी व्हॅलिड मेल टाकले तुम्ही त्याच्यावर मेल येते मॅडम मित्रांनो. ॲक्टिव्ह माय अकाउंटमध्ये गेल्यानंतर त्याच्यामध्ये लॉग इन पेज करायचं. लॉग इन पेज झाल्यानंतर लॉग इन ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुमचं लॉग इन पेज करायचं. त्याच्यानंतर लॉग इन पेज येईल, म्हणजे जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये लॉग इन पेजवर तुम्ही आपोआपच जाल. त्याच्यामध्ये तुम्ही जी ईमेल I D टाकलेली ती ईमेल I D टाकायची. त्याच्यानंतर तुम्ही जो स्ट्रॉंग पासवर्ड ठेवला तो तो टाक पासवर्ड टाकायचा. त्याच्यानंतर लॉग इन करायचं मित्रांनो. तर तुम्हाला लगेच तुम्हाला लगेच के वाय सीचं तुम्हाला पेज ओपन होईल मित्रांनो. K Y C verifies cage page तुम्हाला असं पेज येईल मित्रांनो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लिहायचं, खाली लिहिलं राहील मित्रांनो की किती काही इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला काय काय लागणार आहे, की काय काय तुम्हाला हवं आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे शॉर्टकट. जर समजा तुम्हाला जर काय जोडायचं आहे काय नाही असं सांगितलेलं आहे मित्रांनो, म्हणजे प्रोसेस सांगितलेले आहे, तीन प्रोसेस आहेत त्याच्यामध्ये. त्याला स्टार्ट व्हेरिफिकेशन करायचं. स्टार्ट व्हेरिफिकेशन झालं की समोर त्याच्यामध्ये व्हेरीफाय your identity identity असं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये त्याला क्लिक करायचं. तिथं तो पेज आल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं राहते व्हेरीफाय your identity. त्याला मित्रांनो काय त्याला नंतर कंटिन्यू करायचं मित्रांनो. कंटिन्यू झालं की समोर चॉईस your verify documents, तुम्हाला चॉईस your verify documents डॉक्युमेंट्सचं तुम्हाला एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये national I D cards, passports, driving licence, residential permit या चार तुम्हाला डॉक्युमेंट्सपैकी कोणतं तरी एक तुम्हाला डॉक्युमेंट्स तिथं लावायचं आहे मित्रांनो. मोस्टली भारतामध्ये प्रत्येकजण आय का आधार कार्ड आधार कार्ड लावतात, ज्यांच्याकडे पासपोर्ट येईल पासपोर्ट लावतील, तुमच्या त्यांच्या इच्छेनुसार असतं मग मित्रांनो. तर त्याच्यानंतर मग ते करायचं मित्रांनो की कंटिन्यू कंटिन्यू पेजला क्लिक करायचं म्हणून मित्रांनो. प्रॉपर प्रॉपर your documents तर कोणतं आहे, तर प्रॉपर your documents तर Take the photo take photo the photo of the front sides. पहिल्यांदा तुम्ही जो डॉक्युमेंट्स जोडलेला आहे मित्रांनो आधार कार्डचा, तो पहिला पेज आहे तुमचा फोटोवाला पेज, तो फोटोवाला पेज एक तुम्ही काय करायचं मित्रांनो, तिथे तुम्हाला काढून ठेवायचं, तो त्या पेजवर ओपन करायचं. त्याच्यानंतर कॅमेऱ्याला परमिशन द्यायचं मित्रांनो. तिथे अलाव this time असं जर समजा आपण केलो तर आपण अलाव this टाईमचं तर अलाव this time त्यावेळेला तुम्हाला तो पेज तुमचा कॅमेरा ओपन होईल मित्रांनो. तर मग आधार कार्ड तुम्ही स्वतः काढलेलाच असते, त्याचा फ्रंट साईडसोबत ठेवायचं, ज्या साईडला फोटो आहे तो त्याचा फोटो रेक्टँगल म्हणजे आयताकृतीमध्ये जो एक फोटो येतो त्याच्यामध्ये त्याला क्लिक करायचं. क्लिक करण्याची गरज नाही मित्रांनो, आपोआपच तुम्हाला होतो. त्याला क्लिक करायचं, तिथं फोटो काढायचा आणि असं समोर ठेवलं, खाली ठेवलं असं जे छान प्रकाशामध्ये तुम्हाला तो फोटो आपोआपच काढला मित्रांनो. त्याच्यानंतर कन्फर्म करायचा. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेजवर जाणार, त्याच्यामध्ये आधार कार्ड बॅक साईड, तो आधार कार्ड बस पलटवायचा आणि त्याच्यामध्ये आधार कार्ड बॅक साईड म्हणजे मागेचा जो पत्ता वगैरे राहते त्याला बी छान करायचं. तिथेच तुम्हाला तो फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर त्याला पण सुद्धा कन्फर्म करायचं. कन्फर्म केल्यानंतर prepare for the camera continue करायचं मित्रांनो. म्हणजे काय तर तुमची कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या के वाय सी म्हणजे के वाय सीचं म्हणजे लाईव्ह कॅमेरा, ते शेवटची स्टेज आहे, के वाय सी शेवटची लाईव्ह स्टेज. असं गो असं गोल गोलाकारमध्ये, चपट्या गोलाकारमध्ये तुम्हाला लाईव्ह सेल्फी घ्यायची आहे मित्रांनो चांगल्या प्रकाशामध्ये. तर त्याच्यामध्ये ते झालं की कन्फर्म करायचं, तुम्हाला ते कन्फर्म कन्फर्म होऊन जाईल आपोआपच. मग त्याच्यानंतर ग्रीन टिक येतं, त्याच्यामध्ये थ्री टू वन ते झालं, ग्रीन आलं की तुम्ही विक्ट्री विथ ॲशमध्ये प्रवेश करता. एवढी साधी आणि सरळ प्रोसिजर आहे मित्रांनो. साध्या साध्या पो एकदम एका मिनिटामध्ये तुमची प्रोसिजर होते. हा मी हा जरी व्हिडिओ तुम्हाला जर दहा मिनिटाचा जरी वाटत असला तर तुम्ही जी तुम्ही तुम्ही जी के वाय सी कराल ती ही एका मिनिटातमध्ये होतो, एकही मिनिट लागत नाही. फक्त तुम्हाला योग्य करावं लागते. चांगल्या नेटवर्कमध्ये राहा, चांगल्या नेटवर्कमध्ये राहून तुम्ही आपलं हे K Y C verification victory with ॲशचं करू शकता मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा आवडला याचं तुम्ही कॉमेंट्स लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तर सबस्क्रायबर क सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये तुम्हाला व्हिडिओज पाहता येईल. धन्यवाद मित्रांनो.